सह्याद्री शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज खेर्डी चिंचघरी सती हे विद्यालय 58 वर्ष ज्ञानाचा झरा अखंड तेवत आहे. दीपस्तंभाप्रमाणे प्रेरणादायी विचारांचा स्रोत म्हणून संस्थेचे कार्याध्यक्ष माननीय श्री शेखरजी निकम साहेब नेहमी संलग्न असतात. स्मरणात राहणारे आदरणीय स्वर्गीय गोविंदरावजी निकम साहेब आणि अखंड सावली धरून कृपाशीर्वादाचा वर्षाव करणाऱ्या निकम वहिनी यांना वंदनीय विचार अर्पित करतो. गुणवत्तापूर्वक शिक्षणाचा ध्यास, कल्पकतेतून व्यक्तिमत्व विकासासाठी ओढ असणारे शाळेचे मुख्याध्यापक श्री वरेकर सर यांच्या संकल्पनेतून हे विद्यालय प्रगतीचा स्तर उंचावत आहे. 1967 साली काही विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत सुरू झालेली ही शाळा आज 2500 किंबहुना यापेक्षाही अधिक विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आजची शाळा पाहता इयत्ता पाचवी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी सर्व सोयी संपन्न भौतिक सुविधासहित सुसज्ज इमारत, सुसज्ज ग्रंथालय, प्रयोगशाळा, कला, क्रीडा यामध्ये नाविन्यतापूर्ण आहे. इयत्ता पाचवी ते दहावी मराठी व सेमी माध्यम, इयत्ता 11वी 12वी कला, वाणिज्य, विज्ञान इत्यादी शाखातून दर्जेदार शिक्षण देणारे विद्यालय म्हणून आपली एक वेगळीच ओळख निर्माण करण्यात या विद्यालयाने यश मिळवलेले आहे. शाळेत शिकणारा विद्यार्थी प्रगत जगात सक्षम झाला पाहिजे, यासाठी सह्याद्री शिक्षण संस्थेच्या विविध प्रकारच्या व्यावसायिक डिप्लोमा, पदवी इत्यादी कोर्सची माहिती व मार्गदर्शन, विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांना CET मार्गदर्शन वर्ग इत्यादी माहिती इयत्ता 11वीपासूनच तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या माध्यमातून दिली जात आहे. मुलांच्या स्वच्छतेसाठी भरपूर प्रकाश असणाऱ्या स्वच्छ, हवेशीर, प्रशस्त वर्गखोल्या, प्रत्येक वर्गामध्ये ई-लर्निंग, डिजिटल सुविधा, विद्यार्थ्यांना खेळासाठी भव्य क्रीडांगण, स्वच्छतेकरिता हँडवॉश स्टेशन, याचबरोबर स्वतंत्र प्रसाधनगृह याचीही उत्तम सोय या विद्यालयात केली गेली आहे. इयत्ता 11वी 12वी विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र इत्यादी प्रयोगशाळा विद्यालयात असून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले जात आहे. स्पर्धेच्या तंत्रज्ञानात रममाण होण्याकरता स्वतंत्र संगणक कक्ष, 20 वर्गखोल्या डिजिटल असून प्रोजेक्टरच्या माध्यमातून दृकश्राव्य शिक्षणाची सुविधा याची आकर्षक मांडणी विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी सज्ज आहे. विद्यार्थ्यांच्या प्रगल्भ ज्ञानासाठी वाचन कौशल्य वाढीस लागावे, विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची अभिरुची वाढावी या संकल्पनेतून साकार झालेला वाचू आनंदे हा उपक्रम ग्रंथालयामार्फत राबविला जातो. या ग्रंथालयाची उल्लेखनीय बाब म्हणजे अधिक ज्ञानासाठी फिरते ग्रंथालय देखील उपलब्ध आहे. उल्लेखनीय ठसा म्हणून कोकणातील एक अग्रगण्य शिक्षण संस्था असलेल्या या विद्यालयाने ISO मानांकन प्राप्त विद्यालय व अशैक्षणिक दर्जा प्राप्त विद्यालय हा बहुमान देखील मिळवला आहे. या विद्यालयाची उल्लेखनीय बाब म्हणजे यावर्षी गांधीतीर्थ स्वच्छ शाळा या स्पर्धेत राज्यस्तरावर प्रथम क्रमांक प्राप्त, तर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या शासकीय स्पर्धेत सलग 2 वर्ष तालुका स्तरावर सुयश मिळवण्याचा बहुमान या विद्यालयाने मिळवलेला आहे.
इतकेच नव्हे, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे. अखंड सरस्वतीचा सहभाग लाभलेल्या या प्रांगणात विद्यार्थ्यांचे विविध वर्गवार उपक्रम कलादालनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना क्रियाशील ठेवत आहेत. विद्यालयात संगणक, कला, क्रीडा, संगीत, तत्त्वज्ञान, विज्ञान या क्षेत्रातील परिपूर्ण ज्ञान देण्याचा नित्यनेमी प्रयास चालू असतो. या विद्यालयाची वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे शासन अनुदानातून अटल प्रयोगशाळा प्राप्त, घरडा यांच्या सौजन्याने प्रयोगशाळा प्राप्त. विद्यालयाच्या सुसज्ज भव्य सभागृहामध्ये विविध कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले जाते. पोलीस विभागाद्वारे सायबर गुन्हे रोखण्यासाठी मार्गदर्शन, करिअर मार्गदर्शन, जुडो कराटे, आरोग्य मार्गदर्शन इत्यादीचे आयोजन केले जाते. SSC व HSC तसेच बाह्य परीक्षा, NMMS scholarship परीक्षा, शासकीय रेखाकला परीक्षा इत्यादी परीक्षांचे मार्गदर्शन व जादा सराव विद्यालयात घेतले जातात. गुणवत्तापूर्ण 100% निकालाची अखंड परंपरा विद्यालयाने कायम राखली. NMMS scholarship निकालामध्ये उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखत यावर्षी NMMS पूर्व प्राथमिक, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत विद्यालयाचे एकूण 35 विद्यार्थी गुणवत्ता यादीत आले असून NMMS शिष्यवृत्ती परीक्षेत जिल्ह्यात द्वितीय क्रमांक प्राप्त करण्याचा बहुमान विद्यालयाने मिळवलेला आहे. या विद्यालयाची वैशिष्ट्यपूर्ण बाब अशी की विद्यालयाचे ग्राहक भांडारही असून यातून मिळणारे उपयुक्त स्टेशनरी विद्यार्थ्यांना अल्पदरात उपलब्ध करून दिली जाते. शाळा, पालक, विद्यार्थी, शिक्षक या चौरसातून साकारणारी प्रतिमा नेहमीच सगळ्यांच्या नजरा वेधावून घेत आहे. यातूनच शाळेचा चढता आलेख पाहावयास मिळतो. शाळा माझी, मी शाळेचा ही संकल्पना डोळ्यात दिसते ती पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि साहजिकच शिक्षकांच्या. मित्रांनो, न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज खेर्डी चिंचघरी सती शाळेतच प्रवेश का घ्यावा या प्रश्नांचे उत्तर आपल्याला नक्की मिळाले असेल. चला तर मग आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि शाळेतील मोफत प्रवेशासाठी ही क्लिप संपताच आपल्या जवळील रत्नागिरी जिल्ह्यातील एक उपक्रमशील शाळा असा आपला लौकिक असणाऱ्या न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज खेर्डी चिंचघरी सती विद्यालयात आजच आपला प्रवेश निश्चित करा. व्यक्तिमत्वाचा सर्वांगीण विकास, गुणवत्तापूर्ण शिक्षण हाच आमचा ध्यास.